परंतु बैलावरती नुसता हा खेळ अवलंबून आहे. ड्रायव्हरचा एकच पणाला आहे. अतिशय सुंदर.
गाडी बघा हो, मागण्या आलेली गाडी बघा.
रोहित धायगुडे, आपण इथं स्टेज जवळ या.
नाही नाही नाही.
वाचला.
झाला सावध.
येऊ द्या. 81 ते 85 चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या. 85 चे बैलगाडी मालक गाड्या ताबडतोब येऊ द्या.
तात्या बजर बघा.
द्या.
संदीप साळुंके, तुम्ही स्टेज जवळ या, तुमचं कोणतरी वाट बघतोय. 2 नंबर टावर वरती उभं राहिलेलं प्रेक्षक, टावर उराव घ्यायचाय का? का त्या बैलांवर अन्याय करताय?
येऊ द्या 85 वाले गाड्या ताबडतोब येऊ द्या. भव्य आणि दिव्य असं मैदान आहे. श्रीराम रथ उत्सव, मौजे नागठाणे, तालुका जिल्हा सातारा. परंपरेचं मैदान, जुना आणि जाणता हिंद केसरी नागठाणे, तालुका जिल्हा सातारा ओपन.